बातमीपत्राचे प्रायोजक आहेत RK बाजार. ॲप किंवा व्हॉट्सअपवरून ऑर्डर करा, किराणा वस्तू घरपोच मिळवा. Shop smart, save smart.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे या दोन्ही गोष्टी. जवळजवळ आपण पाहिलं असेल तर एकाच झोनमध्ये 3 कोटी रुपयाचा मुद्देमाल हा वाटप झालेला आहे. त्याच्यामध्ये दागिने असतील किंवा गाड्या असतील किंवा अपहरणामधला मुद्देमाल असेल, कॅश अमाऊंट असेल. शेवटी असं असतं की एक दागिन्यांमध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये एक आपली भावनिक गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये असते. घरामधले स्त्रीधनाचे दागिने असतात किंवा कष्टाने कमवलेला पैसा असतो, तो गेल्यानंतर तो परत मिळवून देणं याच्यावर सारखं समाधान काही नाही. आणि मला अतिशय आनंद होतो आहे की हा अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आज आयुक्तालयामध्ये झालेला आहे. दुसरी गोष्ट, सेल्फ हेल्प डेस्कच्या बाबतीमध्ये अतिशय अभिनव कल्पना आहे की 6-7 किंवा यानंतरच्या काळामध्ये आपण त्या वाढवू देखील प्रकारच्या सेवा की ज्या केंद्र सरकारने पुरवलेल्या आहेत, राज्य सरकारने पुरवलेल्या आहेत, त्या पोलीस स्टेशन लेवलला आज सर्वांना उपलब्ध होणार आहेत. त्यामुळं हाच प्रकल्प एक महिनाभर आपण याचं मॉनिटरिंग करून त्यानंतर याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर ते पाहून पूर्ण आयुक्तालयामध्ये आपण लागू करणार आहोत.
पोलीस वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना काय आव्हान असतं?
आज पोलीस वर्धापन दिनाची त्या आठवड्याची सुरुवात आहे. आजचा दिवस आहे ज्या दिवशी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली होती. त्यामुळं आपलं जे ब्रीद आहे, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, या ब्रीदाशी आपण प्रामाणिक राहून काम केलं पाहिजे. आणि त्यानंतर पोलिसांच्या कामाचं स्वरूप देखील बदललेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये गुन्हे फक्त म्हणजे चोऱ्या, घरफोड्या वगैरे या प्रकारचे असायचे, परंतु आज आव्हानं देखील आपल्यासमोर नवीन आहेत. त्यामध्ये सायबर फ्रॉड असतील किंवा ड्रग्ज असतील किंवा अशा अनेक प्रकारची वेगवेगळी आव्हानं आहेत आणि त्या आव्हानांचा मुकाबला आपल्याला करायचा आहे. त्या दृष्टीनं आपण स्वतः प्रशिक्षण घ्यायला पाहिजे, प्रशिक्षित व्हायला पाहिजे आणि याचा वापर करून, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचणं आणि जनतेला मदत करणं हे आपलं ब्रीद असलं पाहिजे, असं माझं या निमित्ताने सांगणं असेल.
सर, एकीकडे आपण सेल्फ डेस्क ओपन आता हे केलं आहे, पण बऱ्याचदा तक्रारदार जेव्हा येतात तेव्हा त्यांना टायपिंग करून बाहेरून आणा तुमची तक्रार, त्यानंतर आम्ही नोंदवून घेऊ असं सांगितलं जातं आणि लोकांचे त्याच्यात खूप त्रास होतात. तर
या दृष्टीनं काय माहिती आहे का, आपण या दृष्टीनं आपण पोलीस मदत केंद्र पण सुरू केलेलं आहे, सहायता केंद्र सुरू केलेलं आहे आणि असं मॉनिटरिंग पण आपण करतो आहोत. म्हणजे जर पोलीस स्टेशनला तक्रार आला, त्यानंतर त्याचा नंबर आणि सगळं घेतलं जातं, त्याचं नाव घेतलं जातं, टेलिफोन नंबर घेतला जातो आणि त्यानंतर कंट्रोल रूमवरून रँडमली लोकांना कॉल करून की आपल्याला कशा प्रकारचा रिस्पॉन्स मिळाला, काय झालं आणि लोकं सांगतात. आणि हे सुरू केल्यापासून हा प्रकार बऱ्यापैकी कमी झाला आहे. पण तरी देखील जर असं काही आपल्या निदर्शनाला आलं, त्यानंतर मला सांगा, त्यांच्यावर कारवाई पण केली जाईल.
Okay sir.